नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे गुळपोळी. ही तीळ गुळाची पोळी संक्रांती दिवशी आवर्जून केली जाते. चवीला खूप छान लागते, करायलाही खूप सोपी आहे. ही रेसिपी पाहून नवशिकेसुद्धा सहज ही गुळपोळी करू शकतील. चला तर कसं करायचं ते पाहू.
गुळपोळी करण्यासाठी लागणारं साहित्य आपण दोन टप्प्यात पाहणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये वरचं आवरण म्हणजे पाऱ्या करण्यासाठी लागणारं साहित्य, त्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ, दोन टेबलस्पून डाळीचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार दूध वापरायचं आहे. दूध जर तुम्हाला वापरायचं नसेल तर पाणी वापरून पण कणिक मळू शकता, पण दुधात केलेल्या पोळ्या अधिक खुसखुशीत आणि छान होतात. आता सारणासाठी लागणारे साहित्य, यामध्ये एक वाटी डाळीचं पीठ घेतलंय, एक वाटी किसून घेतलेलं गूळ आहे. गूळ हे चिक्की गूळ शक्यतो नको आणि आपल्याला मी हे तर सेंद्रिय गूळ वापरलेला आहे. गूळ मात्र थोडंसं मऊ असू, असू दे, जास्त कडक नको. इथं तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते घेऊ शकता. तुपातल्या पोळ्या अधिक छान होतात आणि वरती लावण्यासाठी तुम्ही तेल वापरू शकता, त्यामुळे पोळ्या अधिक चांगल्या होतात. त्यानंतर पाव वाटी शेंगदाणे भाजून घेऊन त्याची साल काढून घेतलेले, पाव वाटी तीळ भाजून घेऊन घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, वेलची आणि जायफळ आणि पोळ्या लाटण्यासाठी तांदळाचं पीठ आणि गरजेनुसार तेल. एवढ्या साहित्यामध्ये आपण गुळपोळी करायचंय. चला कसं करायचं ते पाहू. कणिक मळण्यासाठी गव्हाचं पीठ दोन वाटी घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, सगळं मिश्रण एकत्र करायचं. डाळीचं पीठ घातल्यामुळं पोळ्या खुसखुशीत होतात आणि गरज लागेल तसं थोडं थोडंसं दूध घालून हे मळून घ्यायचं. कणिक सुरुवातीला घट्ट मळायचं आणि गरज लागेल तसं नंतर आपण सारणानुसार हे ॲडजस्ट करू शकतो, त्यामुळे सुरुवातीलाच थोडंसं घट्ट मळून घ्यायचं. आपलं कणिक मळून तयार आहे. चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं घट्ट मळलेलं आहे. नंतर आपण ते सारणानुसार ॲडजस्ट करणार आहे. कणिक मळण्यासाठी मला पाऊण वाटी दूध लागलेलं आहे. हे कणिक आता मुरण्यासाठी आपण अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपण सारण करून घेऊ. सारण करण्यासाठी आपण हे शेंगदाणे पाववाटी आणि पाववाटी भाजून घेतलेलं तीळ, हे शक्यतो उखळात ठेचून घेतलेली चव अधिक छान येते. आपण हे मिक्सरला पण लावू शकतो, फक्त थोडंसं मोठंच ठेचून घ्यायचं, त्याला तेल सुटू द्यायचं नाही, म्हणजे एकदम पोळ्या छान होतात.
ठेचल्यानंतर हे या पद्धतीचं झालेलं आहे. खूप बारीक नाही आणि खूप जाडसरही नाही. हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता गॅसवरती एक जाड बुडाची कढई ठेवायचं. कढई थोडीशी गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे डाळीचं पीठ घालायचं. डाळीचं पीठ आता गॅस मंद मध्यम करून थोडंसं भाजून घ्यायचं आधी, कोरडंच भाजून घ्यायचं आधी. दोन मिनिटं कोरडं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण गरजेनुसार तूप घालायचंय. तेल पण घालू शकता. आपण बेसन लाडू साठी जसं भाजतो आणि तूप घालून भाजतो त्या पद्धतीनंच भाजायचंय. थोडंसं थोडंसं तूप घालत हे मंद आचेवर आता भाजून घ्यायचंय. गरज लागेल त्या पद्धतीने त्यामध्ये तूप वाढवायचंय. मी इथं अर्धा वाटी तूप घातलेलं आहे. दहा मिनिटं मंद आचेवर सलग भाजल्यानंतर खमंग वास येऊ लागलाय. बेसन लाडू भाजताना कसा खमंग वास येतो तसा वास आलेला आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचं आणि हे मिश्रण एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं किंवा इथं सलग वाफ जाऊपर्यंत हे हलवून घ्यायचं आणि हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. मिश्रण आता पूर्ण थंड झालंय, तूप आता आवळलं गेलंय. आता ह्या स्टेजला त्यामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ जे बारीक करून घेतलेलं आहे ते घालायचं. वेलची पूड, वेलची आणि साखर एकत्र ठेचलेलं आहे ते घातलंय. आणि जायफळ मात्र ताजं ताजं थोडं किसून घालायचं, म्हणजे चव आणि वास छान येतो. सुंठ आवडत असेल तर पण सुंठ घालू शकता. थोडंसं घातलंय. हे मिश्रण पूर्ण एकत्र करायचं. त्यामध्ये अगदी एक कणभर मीठ घालायचं, म्हणजे गोडवा वाढतो. परत हे मिश्रण एकत्र करायचं आणि त्यामध्ये आता हे किसून घेतलेलं गूळ घालायचं. गूळ बारीक किसल्यामुळं हे लवकर मिश्रण एकत्र होऊ शकतं. परत हे एकत्र करायचं. हाताने मिश्रण एकत्र करायचं आणि ह्या ज्या गुळाच्या गाठी असतात त्यास पूर्ण फोडून घ्यायचं आणि सगळं मिश्रण एकसारखं होऊ द्यायचं. गाठी मात्र अजिबात राहायला नको, नाहीतर आपल्या पोळ्या फुटू शकतात. या पद्धतीचं हे सारण तयार झालेलं आहे. हे एकसारखं करून मळून घ्यायचं. एकदा हे सारण तयार करून ठेवलं की आपण त्यापासून जेव्हा आपल्याला पोळ्या हव्यात तेव्हा करून खाऊ शकतो. महिनाभर हे सारण छान टिकतं. याला फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही, वरती सुद्धा छान राहू शकतं. कणिक आता छान भिजलंय. हे बघा, पूर्वीपेक्षा थोडंसं मऊ पण झालंय. एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं.
आणि अगदी त्या सारणा इतकं होण्यासाठी त्याला थोडंसं आता मला दूध लावावं लागेल आणि परत ठेचून घ्यावं लागेल, म्हणजे सारण आणि हे दोन्ही एकसारखंच झालं पाहिजे. थोडंसं दूध लावून बत्त्यांनी ठेचून घ्यायचं. पाटा असेल तर छानच एकदम छान पोळ्या बनतात. ठेचल्यावरती एकदम छान कणिक बनतं. हे असं ठेचून घ्यायचं. कणिक आता मऊ छान तयार झालंय. हे कणिक आणि हे सारण दोन्ही अगदी एकसारखंच असलं पाहिजे, म्हणजेच पोळ्या एकदम छान होतात. आता हे तयार झालेलं कणिक एका बाउलमध्ये घालायचं. त्यावरती एक दोन चमचे तेल सोडायचं. सगळं परत एकत्र करायचं आणि आता आपण यापासून पोळ्या तयार करू शकतो. तयार कणकेतून लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा, हाताने रगडून एकसारखं करून घ्यायचं आणि आपण मोदक किंवा पुरणपोळीसाठी जसं लाट्या करतो त्या पद्धतीचं करायचं. वरचं आवरण मात्र थोडंसं जाडच राहू दे, कारण गूळ असल्यामुळे ते फुटायचे चान्सेस जास्त असतात. आणि मधला भाग मात्र थोडासा जाडच राहू दे, म्हणजे मधला भाग फुटत नाही. असे वाटीचा आकार त्याला द्यायचा, म्हणजे सारण भरपूर मावतं त्यामध्ये. आणि त्यामध्ये मावेल इतकं सारण घालायचं. सारण मात्र त्यामध्ये गाठी अजिबात नको. हलक्या हाताने दाब देऊन हे सारण भरायचं. जितकं भरता येईल तितकं भरायचं, म्हणजे पोळ्या अधिक छान लागतात. आणि आपण पुरणपोळीला जसं उंडा करतो त्या पद्धतीनं हा उंडा करून घ्यायचा. हे जास्तीचं असलेलं काढून घ्यायचं. हलक्या हाताने दाब देऊन तांदळाच्या पिठीवरती घोळून घ्यायचं. तांदळाची पिठीच वापरायची. गहू गव्हाचं पीठ किंवा मैदा पण वापरू शकतो, पण तांदळाच्या पिठीवरती केलेल्या पोळ्या अधिक छान लागतात आणि खुसखुशीत पण होतात आणि पोळ्या लाटताना पुढे एकदम सरकतात. आणि हलक्या हाताने दाब देऊन आपण भाकरी जसं थापतो त्या पद्धतीनं थापून घ्यायचं, म्हणजे सारण सगळीकडं छान पसरलं जातं. आणि जितकं शक्य आहे तितकं हाताने थापून घ्यायचं, म्हणजे पोळी अगदी एकसारखी आणि छान हो तयार होते. अगदी गरज लागल्यावरच लाटणं वापरायचंय. हलक्या हाताने दाब देऊन हे लाटून घ्यायचं.
आपल्या चपातीपेक्षा थोडंसं पातळ होईल इतकं लाटायचं. खूप पण पातळ नको आणि खूप जाड पण नको. सगळी बाजू समान झाली पाहिजे. ही अशी पोळी लाटून घ्यायचं. तवा आपला गॅसवर तापलेलाच आहे. तवा छान तापलेला आहे. त्यावरती थोडंसं तेल लावायचं. तेल तूप तुम्हाला जे आवडत असेल ते लावून घ्या. आणि गॅस मध्यम करायचा आणि त्यावरती ही तयार पोळी घालायची. एक दीड मिनिटं न हलवता असंच ठेवायचं. हळूहळू त्यावरती बारीक पुरळ येऊ लागतात, मगच आपण ते हलवायचं आहे. एक दीड मिनिटानंतर बारीक पुरळ येऊ लागले पोळीवरती, त्यामुळं अलगद हलवायचं हे. आणि आता खालची बाजू पालथी करून घ्यायची. आता दीड मिनिटं असंच ठेवून द्यायचं, हलवायचं नाही, जे खालची बाजू पण छान भाजली जाते. आपल्याला आवडत असेल ते तेल तूप लावून घ्यायचं. आणि परत पालथी घालायचं. त्या बाजूला पण तेल तूप लावून घ्यायचं. दोन्ही बाजू छान खरपूस भाजून घ्यायचं. बघा आपली पोळी किती छान तयार झाली. ही तयार झालेली पोळी अलगद काढून घ्यायचा
आणि प्लेन कापडावरती पसरून ठेवायचं. पूर्ण थंड होईपर्यंत हे असंच ठेवायचं, म्हणजे असंच प्लेन ताट राहतं ते. आणि एकमेकावर आपण ठेवून नंतर ते एका डब्यात भरू शकतो. कापडावर असं पसरून पूर्ण थंड होऊ दिल्यावर नंतर पोळ्या अशा छान अशा कडक बनतात आणि नंतर आपण थंड झाल्यावर हे एकावर एक ठेवून डब्यात भरू शकतो. एक वाटी बेसन आणि एक वाटी गूळ आणि दोन वाटी गव्हाच्या पिठापासून नऊ पोळ्या तयार झालेल्या आहेत. जसजशा ह्या पोळ्या थंड होतील तसतशा अधिक खुसखुशीत होतात. ही पोळी तुपासोबत खाल्ली जाते. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.